नमस्कार, मी शेखर पाटील. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. तर चला, आपल्या जीवनातील थोडा वेळ काढूया आणि या महामानवाला मानवंदना देऊया.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करावे. सर्व उपासिका सामूहिकरित्या माल्यार्पण करावे. समता, न्याय, बंधुता, समानता असा बहुजनांना संदेश देऊन त्याची अंमलबजावणी संविधानामार्फत केली आणि या माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणाऱ्या महामानवाची आज पुण्यतिथी, महापरिनिर्वाण दिन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. यानंतर सर्व उपासक यांनी सामूहिकरित्या सर्व उपासक यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करावे. त्यानंतर आपण माल्यार्पण झाल्यानंतर आदरांजलीचा कार्यक्रम पण आयोजित केलेला आहे. सायंकाळी 6:15 वाजता समता सैनिक दलातर्फे मानवंदना आणि कॅन्डल मार्च शांतता रॅलीचे सुद्धा आयोजन केलेले आहे. या शांतता रॅलीमार्फत आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना द्यायची आहे. सायंकाळी 6:15 वाजता सर्व उपासक आणि उपासिका यांनी उपस्थित राहावे. सायंकाळी 6:15 वाजता उपासक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्याकरिता पुतळ्याजवळ जात आहे. पहिली वाली बटन आहे. हॅलो हॅलो, ये पहिली वाली दिया ना. Hello hello.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदरांजली बहाल करायची आहे.